पावसाळी अधिवेशनामध्ये एकीकडे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या ना त्या मुद्द्यावरून खडाजंगी सुरू आहे, तर दुसरीकडे शिवसेनेचे दोन संजय पुरते वादात सापडले आहे. एकीकडे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये फ्री स्टाईल फायटिंग केली, तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात आरोपांची मालिका सुरूच आहे. अशातच आज ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिरसाटांच्या बेडरूममधला व्हिडिओ समोर आणला. आता बेडरूममधला व्हिडिओ समोर आल्यामुळे शिरसाट मात्र पुरते गोंधळून गेल्याचे समोर आले. शिवसेनेचे आमदार आणि मंत्री संजय शिरसाट यांचा बेडरूममधला पैशाने भरलेला बॅगचा व्हिडिओ बाहेर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विधिमंडळात जेव्हा शिरसाट प्रतिक्रिया देण्यासाठी आले असता पत्रकारांनी एकच प्रश्नांचा भडीमार केला.
माझं घर आहे, जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा झाला की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा? आपल्या बेडरूम.
हा, हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री 2 नाहीये. माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरले का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा.
अरे, दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात, त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
वाटत नाही का तुम्हाला?
हं?
म्हणजे तुमच्या घरातला कोणतरी गद्दार निघाला तुमच्या बेडरूम पर्यंत येऊ
मी त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. अरे, तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? एक प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग.
पैसे आहेत हे सत्य आहे का?
अहो, प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही एक कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याच्या आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का? त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय?
अरे, कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे?
म्हणजे काय, होतेच.
कधीचा हा व्हिडिओ आहे?
माहित नाही हो, आता कितीतरी आपण आलो असेल, काय लक्षात
जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवण्यात
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं?
गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
हं?
गुवाहाटीवरनं आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग असे असली असणे.
सातत्याने टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
व्हिडिओ
अहो, यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षणं जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.